दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारी कोणाला मिळणार याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. त्यातच आता विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्या पुत्राची देखील लोकसभेमध्ये एंट्री होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते तथा विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांचे पुत्र गोकुळ झिरवाळ यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्यांची भेट घेतल्याने चर्चेला चांगलेच उधाण आले आहे. गोकुळ झिरवाळ यांनी दिंडोरीतून राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. परंतु राष्ट्रवादीचा दिंडोरीचा उमेदवार निश्चित असून राष्ट्रवादीकडून भास्कर भगरेच निवडणूक लढणार असल्याचा दावा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष गोकुळ पिंगळे यांनी केलाय. महाविकास आघाडीकडून अद्यापपर्यंत दिंडोरीसाठी उमेदवार जाहीर करण्यात आलेला नाही. या पार्श्वभूमीवर गोकुळ झिरवाळ हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडून निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याची चर्चा सध्या सर्वत्र आहे. दरम्यान नरहरी झिरवाळ यांचे पुत्र गोकुळ झिरवाळ यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या नेत्यांची भेट घेतल्याने आता त्यांची देखील लोकसभेमध्ये एंट्री होणार का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.